नमस्कार, Deepali's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मटणासारखी चव असणारी साधी सोपी रुचकर अशी सुरणाची भाजी. सर्वात प्रथम आपण suran स्वच्छ करून घेऊयात. त्यासाठी त्याची सालं काढून घेऊयात. मी अर्धा किलो suran हा स्वच्छ धुवून कापून अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्यात थोडंसं चिंचेचं बोटूक आपण घालूयात, कारण काही वेळेला suran खासतो त्यामुळे. आणि आपण एक दहा मिनिटं आपण हे उकडवून घेणार आहोत suran. आपण भाजीसाठी कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. तेल तापल्यानंतर त्यावर घालूयात ठेचलेला लसूण आणि एखादं तमालपत्र आणि लसूण गुलाबी रंगाचं होऊ देऊयात. लसूण गुलाबी रंगाचा झालाय. आपण आता त्यावर पाव चमचा हिंग घालतोय आणि तीन मध्यम आकाराचे कांदे मी कापून घेतले आहेत ते घालूयात. कांदा या भाजीला थोडा जास्तीच लागतो, कारण आपण यात नारळ वगैरे काहीच घालणार नाही आहोत, पूर्ण कांद्यावर ही भाजी आहे, त्यामुळे रस्सा होण्यासाठी कांदा थोडा जास्तीचा घ्या. आता आपण कांदा हा छान कोंबून घेऊयात. आपण एकीकडे suran उकडवत ठेवलेला होता आणि एकीकडे आपला कांदा कोंबतोय. तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. एखादी हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, एक ते सव्वा इंच आलं आणि एक दहा बारा लसणीच्या पाकळ्या, हे आपण छान वाटण बारीक करून घेऊयात. कांदा कोंबलेला आहे. आपण आता त्यावर एक पाव चमचा हळद घालूयात आणि मी संडे स्पेशल मसाला जो माझ्याकडे आहे तो मी घालते. एक दोन ते अडीच चमचे भरून घालते. माझ्या लेकाला थोडं तिखट आवडतं. तुमच्याकडे जर संडे स्पेशल मसाला नसेल तर तुम्ही साधा मसाला तुमच्याकडे जो कोणता आहे तो घालू शकता किंवा मिरची पावडर घालू शकता आणि मग शेवटी गरम मसाला घालू शकता. परतून घेऊयात आणि आपण जे आता हे वाटण केलं होतं ते यावर घालूयात. मसाला आपण छान परतून घेतलेला आहे. आता आपण त्यात उकडवलेला suran घालूयात. सुरणा suran उकडवलेलं पाणी मी काढून टाकलेलं आहे, ते घ्यायचं नाही आपल्याला. suran छान परतून घेतलंय. आता आपण त्यात गरम पाणी घालूयात. हे छान तवंग येईल भाजीला. आता आपण झाकण देऊन भाजी मध्यम आचेवर शिजत ठेवूयात.
suran छान शिजलेलं आहे. आता आपण त्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात, थोडी कोथिंबीर आणि या मी कांद्याच्या फोडी केलेल्या आहेत सफेद कांद्याच्या, त्या घालून घेऊयात. याने खूप सुंदर चव येते भाजीला. छान मिक्स करून घेऊयात आणि एक दोन तीन मिनिटासाठी मंद आचेवर झाकण देऊन ठेवूयात. आपली surnachi bhaji तयार झालेली आहे. भाजी सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया. खूप सुंदर लागते ही भाजी, तुम्ही नक्की करून बघा.